घनदाट जंगलात फिरत असताना अपेक्षा होती वाघ दिसेल, नाही तर एखादं पेंग्विन पाहायला मिळेल. पण झालं भलतंच. मागून सळसळणारा आवाज आला. वळून बघतो तर काय, चक्क अॅनाकोंडा पसरला होता. वाघ नाही की पेंग्विन नाही. हा अॅनाकोंडा आला तरी कुठून? अमेझॉनच्या जंगलातून की मुंबईच्या बकाल परिस्थितीतून? मस्त आणि सुस्त. पोट गच्च भर भरल्यामुळे बिचाऱ्याला वळवळताही येत नव्हतं. चला बरं झालं. म्हटलं वाघ गेला, पेंग्विन जुना झाला, आता अॅनाकोंडा आपलं मनोरंजन करणार. पण हा तर सुस्त. मुंबई विकासाच्या नावाखाली माजलेल्या दलदलीत सुखात होता. पंचवीस वर्ष पालिकेच्या दगडी चाळीभोवती वेटोळे घेऊन पहुडला होता. पण त्याच्या पोटात काहीतरी हालचाल दिसली. म्हटलं कोणीतरी बाहेर येतंय, त्याचं पोट पाडून आपलं रूप दाखवू पाहतंय. कोण असेल ते? अरे, हा तर चक्क शेळी झालेला वाघ आणि दुबकत चाललेलं पेंग्विन. वाचलो, कारण मी स्वप्नात होतो.